रेल्वे मार्गाचं अपग्रेडेशन झाल्यानंतर पुणे दौंडनंतर आता सोलापूर दौंड दरम्यानच्या मार्गावरही रेल्वे गाड्या ताशी 130 किलोमीटर वेगानं येत्या काही दिवसात धावतील. लवकरच याची अंमलबजावणी होणार असून पुणे सोलापूर या मार्गावर रेल्वे ताशी 130 किलोमीटर वेगानं धावणार आहे. येत्या 15 दिवसात याची अंमलबजावणी होणार आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी दिली आहे. यामुळे पुणे सोलापूर दरम्यानचा प्रवास हा सुसाट होणार आहे. मागील एका वर्षापासून पुणे विभागातून पुणे दौंड दरम्यान रेल्वे ताशी 130 किलोमीटर वेगानं धावत आहे. त्यामुळे पुणे दौंड प्रवास हा वेगात सुरू आहे. परंतु सोलापूर विभागातील दौंड सोलापूर दरम्यान रेल्वे रूळ व इतर पायाभूत सुविधांची कामं ही पूर्ण होत आलेत. याची पाहणी महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी नुकतीच केली आहे. सध्या दौंड सोलापूर दरम्यान ताशी 110 किलोमीटर वेगानं रेल्वे धावतात, त्यामुळे वेळ जास्त लागतोय. पुढील काही दिवसात रेल्वेचा वेग हा वाढणार आहे, त्यामुळे प्रवाशांना फायदा होणार असून मेल, एक्सप्रेस आणि डेमो यांचा वेग वाढल्यानं प्रवासातील वेळही कमी होईल. त्यामुळे पुण्यातून 3-3.5 तासात सोलापूरला पोहोचणं हे शक्य होणार आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.